नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, CET सेलवर जस्ट एक अपडेट पब्लिश झालेली आहे. या ठिकाणी आपण ही नोटीस नंबर 8 पाहू शकतो. यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की BMS, BHMS तसेच जे काही MBBS, BDSचे रजिस्ट्रेशन सुरू होते महाराष्ट्रामध्ये, त्यासाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. अगोदर जी तारीख होती ती होती 31 जुलै 2025पर्यंत, परंतु आता ही तारीख आणखी 4 दिवस वाढवण्यात आलेली आहे. ज्याही विद्यार्थ्यांचे रजिस्ट्रेशन राहिलेले होते काही कारणास्तव, असे विद्यार्थी आता 4 ऑगस्ट 2025पर्यंत रजिस्ट्रेशन करू शकतात. तसेच 5 ऑगस्ट 2025पर्यंत जी काही फीस पेमेंट आणि डॉक्युमेंट अपलोड आहे हे प्रोसेस करू शकतात. तरी ज्याही विद्यार्थ्यांचं काही कारणास्तव रजिस्ट्रेशन राहिलेलं असेल, अशा विद्यार्थ्यांनी दिलेल्या वेळेमध्ये लवकरात लवकर आपले रजिस्ट्रेशन पूर्ण करून घ्या. या अनुषंगाने जर तुम्हाला आमची मदत हवी असेल तर तुम्ही नक्कीच बालाजी एज्युकेअरच्या संपर्कामध्ये येऊ शकता. Balaji Educare मार्फत अगदी तुमच्या रजिस्ट्रेशनपासून ते ॲडमिशनपर्यंत तुमची योग्य मदत आणि मार्गदर्शन केलं जातं. तरी ज्याही गरजू विद्यार्थ्यांना Balaji Educare मार्फत आपली ही प्रवेश प्रक्रिया पार पाडायची आहे, अशा विद्यार्थ्यांनी स्क्रीनवर जे तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत त्यावर संपर्क करून पेड काउन्सिलिंग संदर्भाने तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. तर ही आनंदाची बातमी, जी काही रजिस्ट्रेशन एक्सटेंड झालेले आहेत, ही माहिती महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा व येणाऱ्या सर्व माहितीपूर्ण अपडेटसाठी Balaji Educare सोबत कनेक्टेड रहा. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.